बातमी आहे Congress चे नेते राहुल गांधी यांच्या वादग्रस्त ट्विटची. Congress नेते राहुल गांधी यांनी एक वादग्रस्त ट्विट केलेलं आहे. शिवाजी महाराजांना श्रद्धांजली अर्पण केल्यानं वाद निर्माण झालेला आहे. शिवजयंतीच्या ट्विटमध्ये श्रद्धांजली अर्पण करण्यात आलेली आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त मी त्यांना आदरपूर्वक वंदन करतो आणि माझी विनम्र श्रद्धांजली अर्पण करतो, असं ट्विट हे राहुल गांधी यांनी केलेलं आहे. त्यांच्या धैर्यानं आणि शौर्यानं त्यांनी आम्हाला निर्भयतेनं आणि पूर्ण समर्पणानं आपला आवाज उठवण्याची प्रेरणा दिली आणि त्यांचं जीवन आपल्या सर्वांसाठी नेहमीच प्रेरणास्त्रोत राहील, असं ट्विट राहुल गांधी यांचं आहे. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. मनोज दयाळकर आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. मनोज, राहुल गांधी यांनी एक वादग्रस्त ट्विट केलेलं आहे, मात्र अजूनही Congress कडून स्पष्टीकरण आलेलं नाहीये. हे नेमकं ट्विट अनावधानानं झालंय की काय, याबद्दल अजूनही स्पष्टीकरण समोर आलेलं नाहीये. काय सविस्तर तपशील आहेत आपल्याकडे?
नक्कीच तेजस, आपण बघितलं आज शिवजयंती आहे आणि शिवजयंती आज मोठ्या उत्साहामध्ये सर्वत्र ठिकाणी साजरी केली जात आहे आणि त्या शिवजयंती निमित्त राहुल गांधी यांनी ट्विट केले आणि हे ट्विट आपण बघितलं तर त्यांनी श्रद्धांजली वाहिलेली आहे छत्रपती शिवाजी महाराजांना. आज जयंती असताना त्यांनी ही श्रद्धांजली वाहिली आहे, त्यामुळे आपण बघितलं तर या ट्विटवरून आता टीकेची झोड उमटलेली आहे. सर्वीकडे टीका ही राहुल गांधी यांच्यावरती केली जात आहे. तसं आपण बघितलं जे सत्ताधारी आहेत त्यांच्याकडून देखील यावरती टीका केली जात आहे, पण अद्यापही आपण बघितलं तर Congress कडनं याकडून काही स्पष्टीकरण आलेलं नाही आहे आणि आपण बघितलं यावरती आता राहुल गांधी पुन्हा काय उत्तर देतात यावरती हे देखील पाहणं गरजेचं ठरणार आहे. तेजस.
अगदी धन्यवाद मनोज, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट आपल्याकडून वेळोवेळी जाणून घेऊ.